फायनली दोन एप्रिल दोन हजार अकरा नंतर पुन्हा एकदा टीम इंडिया बनली वर्ल्ड कप विजेता. पण ह्यावेळी होती विमेन्स क्रिकेट टीम आणि दिवस होता दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. हो, पोरींनी मैदान मारलं. देशाला तुमचा अभिमान आहे. रविवारी टीम इंडियाने पहिल्यांदाच महिला एकदिवसीय विश्वचषक जिंकला आणि तोही बावन्न वर्षात पहिल्यांदाच. हरमनप्रीत कौर आणि टीमने इतिहास रचला. हा विजय फक्त एक क्रिकेट मॅचचा नाही, तर त्या प्रत्येक गावातल्या मुलीसाठी आहे जिला बॅट घेऊन मैदानावर उतरायचं स्वप्न आहे. हा विजय गरजेचा होता, कारण जे लोक म्हणायचे, अरे मुली तर मुलांसारखेच पैसे घेतात पण जिंकत तर काहीच नाहीत, त्यांच्या तोंडावर आता कुलूप लागलंय. आणि हा विजय म्हणूनही खास आहे, कारण तो सांगतो की नोव्हेंबर नेहमी दुःख, वेदना आणि हार घेऊनच येतो असं नाही. आता दोन नोव्हेंबर फक्त शाहरुख खानचा बर्थडे म्हणून नाही, तर भारतीय मुलींच्या पहिल्या वर्ल्ड कप विजयाचा दिवस म्हणून आठवला जाईल. आणि विश्वास ठेवा, जसं कपिल देवच्या वर्ल्ड कप विजयाने पुरुषांच्या क्रिकेटचा चेहरा बदलला, तसाच हा विजय मुलींच्या क्रिकेटचा चेहरा बदलून टाकणार आहे. जेव्हा शेफाली वर्माने इंटरनॅशनल डेब्यू केलं तेव्हा लोक म्हणाले, अरे ही तर वीरेंद्र सेहवागची फिमेल व्हर्जन आहे. सोळा वर्षाच्या मुलीसाठी ही कॉम्प्लिमेंट लहान नव्हती, पण ही कॉम्प्लिमेंट तिला सहज मिळाली नव्हती. पानिपतमध्ये अंडर ट्वेल्व बॉईज टुर्नामेंट सुरू होतं. शेफालीचा भाऊ त्यात खेळत होता. फायनलच्या आदल्या दिवशी तो आजारी पडला तेव्हा शेफाली ही क्रिकेट खेळायची. केस लहान होते, कोणी ओळखू शकत नव्हतं की मुलगी आहे की मुलगा. मग काय, तिला त्या टुर्नामेंटमध्ये खेळवलं गेलं आणि ती प्लेअर ऑफ the match ठरली. त्याच जोशात शेफाली टीम इंडियामध्ये आली आणि तिच्यासोबत आली तिची फ्रेश स्टाईल. तिच्या आधी कोणीही विमेन क्रिकेटर एवढी अग्रेसिव्ह क्रिकेट खेळली नव्हती. पण लवकरच तिचा फॉर्म घसरला, इतका की टीम इंडियामधून बाहेर पडली. वर्ल्ड कपच्या स्क्वॉडमध्ये तिचं नावही नव्हतं. पण म्हणतात ना, किस्मत को भी मजा आता है ट्विस्ट में. सेमीफायनलच्या आधी प्रतिका रावल इंजर्ड झाली आणि शेफालीला परत टीममध्ये घेतलं. सेमीफायनलमध्ये काही खास कामगिरी झाली नाही, पण फायनलमध्ये शेफालीने धमाका केला. स्मृती मानधनासोबत शंभर धावांची भागीदारी आणि स्वतः अठ्ठ्याहत्तर बॉलमध्ये सत्याऐंशी धावा ठोकल्या. भारताच्या इनिंगचं फाउंडेशन तिने मजबूत केलं. दीप्ती शर्मा आणि शेवटी रिचा घोषनेही जबरदस्त खेळ दिला. भारताचा स्कोर दोनशे अठ्ठ्याण्णव वर नऊ आणि आता साऊथ आफ्रिकेला होते दोनशे नव्याण्णव रन जिंकण्यासाठी. साऊथ आफ्रिकाची सुरुवात चांगली झाली, पण एक विकेट मिळाली, मग दुसरी आणि तिसरी लगेचच. सगळ्यांना माहिती होतं आपल्याला विकेट हवी लॉरा वॉलवर्डची. ती या टुर्नामेंटची बेस्ट बॅटर होती. संपूर्ण वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक धावा तिच्याच. कालही तिने सेंचुरी ठोकली होती. पण मग अमरजीत कौरने घेतली टुर्नामेंटची सर्वात महत्वाची कॅच, जशी दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सूर्यकुमार यादवने घेतली होती, तशीच पकड इथं अमरजोतने घेतली. त्या विकेटनंतर सगळं स्पष्ट झालं, इंडिया is the champion. आणि शेवटी दक्षिण आफ्रिकेचा बावन्न धावांनी पराभव करत बावन्न वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर महिला संघ एकदिवसीय विश्वचषक विजेता बनला.
ही फक्त विजयाची गोष्ट नाही, ही आहे अभिमानाची कहाणी, जिथे मुलींनी दाखवून दिलं, बॉल बॅट त्यांच्याही हातात तितकाच जादू करतो.